हा, लक्ष द्या सगळे. कोणाचं काय काय चाललंय लक्ष द्या. एकदम सोपं बघायला लागलोय आता आपण, एकदम सोपं बघायला लागलोय. तर याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे तेच आहे, फक्त थोडासा बदल आहे. Ending with S. Ending, end म्हणजे शेवटी, विथ यस बरोबर, विथ म्हणजे बरोबर, शेवट्याच्या बरोबर यस असलेले शब्द, म्हणजे शब्दाच्या शेवटी यस असलेले शब्द आपणाला या ठिकाणी बघायचे. आणि हे खूप सोपं आहे, खूप सोपं, काहीच अवघड नाही. बघा, चला आपण एक एक शब्द बघूया. सुरुवातीला यस ला आपण काय म्हणलं होतं, काय नाव ठेवलं यस ला? बरोबर, स नाव ठेवलेले. आणि ह्याला काय नाव ठेवलंय? ब. ह्याला पुढं पुढं सोपं आहे, ब ॲ ट स, बॅटस नाही. आता ही बॅटस म्हणायचं नाही, बॅट्स म्हणायचं. बॅट्स, ब ॲट ब ॲट ह्या दोन्ही चिट थांबा, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. ही दोन्ही मिळून एकदाच म्हणायचं. ब ॲ स, बॅट्स. ब ही आहे का, ई का ही? ह्याला नाव ठेवले ना आपण, ह्याला नाव काय ठेवले? ब ए स, बॅट्स. ब ह्याला नाव काय ठेवलंय? ती जरी आय असलं तरी त्याला आपण नाव ठेवलेलं आहे. मग काय झालं ते? ब ई स, बिट्स. आता या ठिकाणी आता या ठिकाणी बरीचशी मुलं चुकतील बघा. असे शब्द आपण आजपर्यंत घेतले नव्हते, परंतु ही सुद्धा सोपं आहे. ए ला काय म्हणलं होतं आपण? ए ए ही काय आहे? क आणि पुढं स, एक्स. थांबा, इथं ए राहिलं, एक्स. ही शब्द असे आपण घेतले नव्हते, पण हे आपल्याला सुद्धा वाचायला आले पाहिजेत. अ अ नाही, ए क ट टस, एक्स. पुढं अ ए न टस, अँट्स. ही तर सोपंच आहे. सांगा, क ए स, कॅप्स. ट ट नाही, टस. क आर स कट्स. क ऑय का ऑय का ऑय का थांब रे. काय काय मुलं मधीच बुवा बोलते ती बघा जरा. ही काय आहे? त्याला काय म्हणलंय आपण? क अ स प स प स म्हणायचं. क अ प स कप्स. क अ ट स कट्स. ड अरे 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 ड कोणतरी आय म्हणलं, त्याला काय शिकलोय आपण? ई ड ई स डिप्स. पुढं बरोबर. ड आठ स ट स ट स ड ड आठ स डॉट्स. आता हा शब्द कोण वाचून बघूया. ह्याला काय म्हणलोय आपण? एकटाच आलाय तो. ई. ए गाढवा, ई म्हणलोय शिकलोय का आपण? ह्याला ई शिकलोय का? एकटाच आहे ना तो. ज्यावेळेस तो एकटाच येतो त्यावेळेस काय सांगितलंय? ए ही न ही डस. ए न डस काय म्हणावं लागेल? एंड्स. अँड्स आहे, अँड्स नाही, एंड्स. ही ही खूप नीट जरा बारकाईने वाचावं लागेल असे शब्द. तीन अक्षरे. ए लक्ष द्या, ते पुढं असे शब्द मी तुम्हाला शिकवणार आहे पुढं, ते पण आता सध्या इथं आलेत, परंतु या ठिकाणी मी तुम्हाला आपण थोडक्यात लक्षात घेऊ, परत आपण मी तुम्हाला ते डिटेल मध्ये सांगणार आहे कसं वाचायचं ते. लक्ष दे रे. ए न डस एंड्स. पुढं बरोबर. फ ई स फिट्स. बरोबर. पुढं बरोबर. ह्याला आपण ए म्हणलेलं आहे. ग एट स गेट्स. बरोबर. ह्याला अ म्हणलंय. ग अ स गट्स. पुढं बरोबर. पुढं बरोबर. पुढं बरोबर. सगळ्या मुलांना वाचायला लागलं. हा, कोणतरी ज ई म्हणलं. परी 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 बाये, एक तर ई आलंय. ज बरोबर. ही कोण वाचतंय? हा बरोबर. पुढा फक्त तिसरी वाचेल, फक्त तिसरी. हा उरलेले. हा शेजारी सगळ्यांनी मिळून. आ कोण म्हणलं? आ कोण म्हणलं? सृष्टी मोरे. अगं बाई ती अ आहे का ग? त्याला ए म्हणलं गेलं, आपण शिकलोय. म ऍप्स मॅप्स. कोणतरी चुकतंय. म ऑप्स मॉप्स बरोबर. पुढा ह्याला काय म्हणलोय आपण? ए प एन स पॅन्स. पुढं हम्म ए लक्ष दे रे. हा काहीतरी चाललंय तुमचं, लक्ष दे ना. तुला किती वेळ सांगू लक्ष दे. नीट बस, नीट बस. कुठं आलंय? हा आता या ठिकाणी डबल ओ आल्यानंतर काय सांगितलेलं आहे म्हणायला?
उ.
बरोबर. मग त्याला ऊच म्हणायचं. ग उड्स गुड्स म्हणा. ग उड्स गुड्स.
ग उड्स गुड्स. ग उड्स वुड्स.
बरोबर.
स ई सीड्स.
डबल ई असल्यावर काय म्हणाय सांगितलंय?
ई.
ईच म्हणाय सांगितलंय, ध्यानात ठेवायचं. स ई स सीड्स.
स ई सीड्स.
डबल ओ.
ट उड्स टूल्स.
बरोबर. Double E.
H hills.
Double O.
Foods foods.
बरोबर. तर अशा प्रकारे शब्द ज्या वेळेस एंडिंग विथ एस असेल, ending with Ending with S म्हणजे
yes. शेवटचा.
शब्दाच्या शेवटी एस असलेले शब्द आपल्याला वाचायचे.
एस.
चला, परत एकदा सराव करूया.